श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, तर चला बघा आजच्या दिवसाची सुरुवात झालेली आहे छान अशी. आणि आज उठायला थोडा उशीरच झाला, तर म्हटलं चला मुलाच्या डब्यासाठी थोडेसे पोहे बनवावे. तर बघा मी ते तेल गरम करण्यात ठेवलं आहे, त्याच्यामध्ये शेंगदाणे ॲड केलेत. शेंगदाणे छान असे मंदाचेवर आपल्याला हलवत हलवत खरपूस होईपर्यंत भाजायचे आहे, जास्तही नाहीत भाजायचे. थोडेसेच ब्राऊन झाले की लगेच आपल्याला ते काढून घ्यायचे आहेत. गॅस फास्ट करू नका बरं का, नाही तर शेंगदाणे तुमचे जळून जातील. तर बघा कमी आचेवरच असे खरपूस आपल्याला शेंगदाणे भाजायचे आहेत. आता बघा शेंगदाणे छान असे भाजलेले दिसतेत बघा तुम्हाला, तर लगेच काढून घ्यायचे आपल्याला. अशा पद्धतीने सगळे शेंगदाणे कढईतले आपल्याला काढून घ्यायचे आहेत. आणि नंतर आपल्याला त्याच्यामध्ये तेल आहे उरलेलं त्याच्यातच आपल्याला पोहे बनवायचे आहेत. आणि मी त्याच्यातच पोहे बनवते बघा आता. तर पोहे तर सगळ्यांनाच आवडतात, सगळ्यांच्याच घरी शक्यतो एक आठवड्यातून दोन तीन वेळा बनतच असतील. आमच्या घरात तर पोहे सर्वांना आवडतात. माझ्या मुलाला तर कधीही द्या खायला, तो खाणारच. तर बघा इथे तेल तापलेलं आहे, त्याच्यामध्ये मी मोहरी ॲड केली. मोहरी तडतडली की त्याच्यामध्ये आपल्याला कढीपत्ता ॲड करायचा आहे. कढीपत्ता टाकून घेतलाय मी बघा आता. आता मिरच्या बारीक केलेल्या होत्या कट करून, त्या मी त्याच्यात टाकलेल्या आहेत. एक दोन मोठ्या मिरच्या आहेत बघा, त्या मी त्याच्यामध्ये टाकून घेतल्या. आणि आता कांदे पोहे म्हणल्यानंतर कांदा भरपूर आला, तर बघा मी मोठा कांदा मी ते चिरून घेतलाय आणि तो त्याच्यामध्ये मी टाकून घेतला. आणि आपल्याला तो हलवत हलवत अंदाजेवर भाजायचा आहे. जास्तही कांदा भाजायचा नाही आपल्याला, थोडासा एकदम मऊ पडायला लागला की म्हणायचं आपला कांदा भाजला. कांदे पोहेसाठी जास्त कांदा लाल होईपर्यंत नाही भाजायचा, नाहीतर पोहे काय होतात, पोहे मऊ नाहीत होत, कडक कडक पोहे होतात आणि जास्त वेळ मऊ पण राहत नाहीत, लगेच असं कडक व्हायला लागतात. तर कांदा थोडासाच भाजला की आपल्याला थोडंसंच त्याच्यामध्ये झाला बघा आपला कांदा आता भाजत आलाय, थोडासा भाजायचा आहे. आता ते थोडीशी हळद टाकायची आहे. हळद जास्त नका टाकू, नाहीतर हळदीचा स्मेल जास्त येईल, तुम्हाला कडवटपणा जास्त लागेल. तर थोडीशीच टाकायची आहे, कलर येईल पोह्याला इतपतच. आणि हळद छान मिक्स करून घ्यायची आहे. काय काय जण पोहे आधी टाकतात आणि नंतर वरून हळद टाकतात, पण तसंही चालेल, पण मी शक्यतो तेलामध्येच हळद टाकते. थोडीशीच टाकलेली आहे बघा छान अशी. आणि त्याच्यामध्ये जे पोहे मी घेतले होते छान चाळून चाळणीने स्वच्छ धुवून मी ठेवले होते, ते बघा छान असे भिजलेले आहेत बघा, ते मी त्याच्यामध्ये टाकून घेतले. आणि हे पोहे आता आपल्याला एक कमी गॅसवर छान असं सगळं मिक्स करायचं आहे. जे शेंगदाणे भाजले होते ना ते मी याच्यामध्येच काढून ठेवले होते पोहेच्या प्लेटमध्येच, ते पण मी त्याच्यात टाकलेले आहेत बघा पोहे आणि शेंगदाणे. आता आपल्याला हे छान असं मिक्स करत राहायचं आहे. पोहे जास्त असतील तर कढई मोठी घ्या बरं का, नाही तर पोहे मिक्स करायला येणार नाहीत. तर बघा छान असे पोहे आपले मिक्स करून झालेले आहेत. झालेत की नाही एकदम मऊ मऊ बघा कसे पोहे झाले छान असे, एकदम सोपे आहेत बनवायला. तुम्हा सर्वांना बनवायला येतच असतील तरी देखील बघा ही माझी पद्धत आहे बनवण्याची. मस्त असे आपले पोहे बनवून रेडी आहेत छान असे. आता ही बारीक चिरलेलीच्यामध्ये मी मीठही ॲड केलेलं आहे बघा, तुम्हाला दिसलं असेल. चवीनुसार मीठही त्याच्यामध्ये टाकून आपल्याला छान मिक्स करायचं. त्याच्या अगोदरच आपल्याला मीठ टाकायचं आहे, म्हणजे मीठ चांगलं असं पोह्याला सगळं लागतं. तर बघा आपले पोहे रेडी आहेत छान असे. बारीक चिरलेली कोथिंबीर मी त्याच्यामध्ये टाकून घेतली आणि छान असं मिक्स केलं बघा. तर सकाळच्या नाश्त्याला आपले पोहे बनवून रेडी आहेत. त्याच्यासोबत मस्त असा चहा, पोहे मस्त असे सकाळ सकाळी भेटले तर आपला दिवसच छान की नाही. तर बघा एकदा ट्राय करून बघा मस्त असे पोहे, त्यासोबत चहा गरम गरम सर्वांनी घ्या.
तर बघा मिस्टरांनाही कामाला जायला उशीर होत होता आणि मुलालाही, तर मी त्यांना पोहे रेडी होते तर पोहे दिले खायला. मस्त असे गरम गरम पोहे, त्याच्यासोबत तुम्ही शेव ॲड करू शकता वरती, किसलेलं ओलं खोबरं किंवा लिंबू असं आपण तो त्याच्यासोबत खाऊ शकतो. तर बघा मी मस्त. आणि असे पोहे तुम्ही डब्यातही भरून दिले तर ते खूप जास्त वेळ असेच मऊ मऊ राहतात बघा पोहे. त्याच्यानंतर मी रुद्रलाही दिले पोहे खाण्यासाठी. रुद्रानं मस्त असे पोहे खाल्ले. शाळेला बघा तो रेडी आहे. तर तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की सांगा. पोहे बनवलेत की नाही छान नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असे छान छान खा, छान छान मस्त मस्त खा. बाय बाय, धन्यवाद.